आणलेत का सगळे डॉक्युमेंट?
अरे किती उशीर लावला तू?
उशीर काय तेव्हा आज आणि तिथं मानसी गेलेले डॉक्युमेंट पाठवलेले आहेत मी त्यांना, सगळं करून घेते ना पुढचं.
हा ना, बरं झालं.
घरी काय सांगितलंय?
काय नाही सांगितलं, मी कॉलेजला चालले म्हणून.
बरं बरं, आज पलटायच नाही मधीच.
हा नाही पलटत मी. बरं निघायचं का? नाहीतर परत कोणतरी बघ ना आपल्याला.
कोणतरी बघितलं, आता काय बघितलं, एकदा तिथं पोहोचलो, काम झालं, विषय संपला.
बरं निघायचं का आपण आता?
हा जायचं नाही, तुला निघाय सोडून दुसरं काय नाही, तू डायरेक्ट पुढे जायचं ना माझ्या एवढं वाटलं.
बरं चल. अरे आपलं लग्न करायचंय तर तू भांडतोस का रे साधं? सारखं सारखं कधी एवढं?
मी मांडलो नाही तर काय व्हायचं.
बरं ठीक आहे ना, गोड बोलशील का नाही आज? चल.
नितीन.
तुझं?
सुजाता.
सुजाता.
हो.
बरं, गाव कुठलं तुझं?
माझं परभणी.
परभणी. तुझं?
माझं खाकूर मो.
खाकरमुवा. बरं, डॉक्युमेंट आणलेत ना सगळे ओरिजिनल?
हो.
हो.
तुझं जे डॉक्युमेंटवरती ते ओरिजिनल नाव आहे ना? परत काही छेडछाड वगैरे काही नाही ना?
हो. नाही.
नाही नाही, हे ओरिजिनल आहेत, तुम्हाला झेरॉक्स दिले होते.
तुझं? हां ठीक आहे, चालते. बरं, तुझ्यावर काय दबा दबाव नाही ना कुणाचा?
नाही.
तुझ्यावर?
नाही.
तुमच्या संमतीने झाले?
हो.
हो सर.
बरं ठीक आहे, तुम्ही लग्नाला ॲग्री असं समजतो मग मी.
हा मग ते आपलं कुठं सहाय्य करायचं ते.
बरं ठीक आहे, तुम्ही इथं सही कर.
हो.
इथं.
हं.
ठीक आहे. मी यानंतर आता तुम्ही दोघं पती पत्नी, इथून नंतर तुम्ही विधी वगैरे करू शकता.
चालेल.
हार वगैरे सगळे तिथं पोहोचेल.
सर.
जाऊ शकतो तुम्ही.
Doc original.
हां जरा.
नितीन चल तू पुढं, मी आलीच. हं. मानसी, मला असं वाटतं की तात्यांना एकदा फोन केला पाहिजे आपण.
हम्म, बरोबर आहे. मग कर ना फोन.
पण मग मला भीती वाटते ग, ते काही बोलले मग.
काय नाही बोलणार ते. तू कॉल तर करून सांग त्यांना.
हं. हं, ते खूप
हॅलो.
अ, त- तात्या,
हा बोल.
हं, तुम्हाला एक सांगायचं होतं.
काय बोल की बाळा.
तात्या, मी अ, लग्न करतीये. हो, मी रजिस्टर झाले, आता फक्त विधीचा कार्यक्रम बाकी.
अगं काय, कोण, कुठलं पोरग काय?
तात्या, आपल्याच गावातला आहे मुलगा.
कोण?
हो, नितीन शिंदे.
हो.
काय डोकं बिकं फिरलंय काय तुझं? काय काम करतोय काय तुला माहितीये का? आई वडील तिकडे पोलिटिक्स कामाला आहे, घरात त्यांच्या खायची पंचायती आणि तिकडे लग्न केलं होतं त्याच्याबरोबर.
तात्या, आमचं एकमेकावर प्रेम होतं म्हणून म्हणून.
तुमचं प्रेम झाला तुझी एवढी मोठी स्थळ आणली होती तुला, एवढ्या जागा बघितल्या होत्या, ते दिली सोडून आणि असं केलं होतं उद्योग. काय करायचं आता आम्ही? बरं, विचार नाही, पोच नाही, काय नाही, घरच्यांचं बोलणं नाही, परस्पर उद्योग करतात का असला? आणि काय करणार पुढे आता तुम्ही?
काही नाही.
हा, हे बघ, तुमचं लग्न झालं नसेल ना तर आता कुठे आहे तुम्ही?
पु पुण्याला आहे.
एक काम कर, मी येतो तिकडे वाटल्यास आपण, तू ये माझ्या बरोबर निघून, मी तिकडे येतो.
न- नाही, नका, आता झाले.
अगं तुमचं प्रेम हे काय झालंय मला सांगती हा? सगळं खातीन का तिकडे त्याच्याबरोबर लग्न करू? हे बघ, मी येतो तिकडं, तू नको काळजी करू. तुझ्या काय दबाव बिबाव टाकतोय का त्यो?
नाही, असं काही नाही, मी माझ्याच मनाने आली.
म्हणजे तुम्ही काळजी केली म्हणा की. काय वाघ आता तुमचं तुम्हालाच पटत बुवा. आता काय नाही, मारली जग तुम्ही तर मारा आता. आता एक काम कर, महिनाभर राहा त्याच्या इथं, म्हणजे कळेल तुला काय असते ती. नाही तर एक काम करत रे, तुला सांगू का खरं?
हा हा, बोला ना तात्या.
हॅलो, महिनाभर त्याच्या इथं राहून बघ वाटलं तुला कळेल काय परिस्थिती असते, मग वाटल्यास लग्न कर.
बरं.
ठेवा आता फोन.
बरोबर आहे तात्यांचं. तात्या म्हणतात ते खरं आहे. तू राहून बघ आधी त्याच्यासोबत आणि मग डिसिजन घे.
अगं पण मग कसं बोलायचं आता नितीनला? आपलं एवढं झालं.
हे बघ, पुढे जाऊन तुझं आयुष्य खराब होण्यापेक्षा ना बोल तू त्याला. आणि जे आत्ता होणार ते पुढच्या महिन्यात होईल. त्यात काय एवढं? एवढं आता एवढं वर्ष थांबला तो, आता नाही थांबणार का मग?
खरंय तुझं पण.
मग
बघते मी बोलून त्याला. बरं चल.
हम्म, चल.
बापू, त्या वस्तीवरला आहे का कोण ओळखीचं तुमच्या? काय करावं काय नाही तेच कळा माझं तर. फार अक्कल गेली बघा. या या.
काय केलं?
काही नाही, मी वापस आले.
परत आली? आणि काय लग्न करणार होते ना तुम्ही, काय झालं त्याचं?
नाही केलं मी.
का?
चुकलं नाना माझं. मी विचारच नव्हता केला की मी कशी राहीन ती.
बरं झालं चूक येळेत लक्षात आली तुझ्या, आणि शेवटच्या क्षणी का होईना बापाने सांगितलेलं ऐकलं तू. अगं लग्न करणं म्हणजे का तुम्हाला पोरखेळ वाटला का? लग्न करताना चार जाणती नेमती माणसं असतात संग. तुझ्या संग कोण होतं? तू का? ए खायची प्यायची अक्कल नाही आली आणि चाललेत लग्न करायला. बसा, बसून घ्या. काय माहिती आहे का, पहिली गोष्ट आपली मैत्रीण चुकत असन तर तिला चांगला सल्ला द्यायचा असतो, तिला मदत नसती करायची. आज खुशाल तुम्ही परस्पर लग्न करताय, काय कमी जास्त झालं असतं तर कोण जबाबदार होतं त्याला? बरं काय तुमचं कसं काय झालं? उद्या काय कमी जास्त झालं असतं तर कोण जबाबदार होतं याला? कधीपासून ओळखते तू त्याला?
कॉलेजलाच होता आमचा तो, आमच्या.
म्हणजे कॉलेजमध्ये ओळख झाली का?
हो,
आणि कॉलेजमध्ये ओळख झाली लगेच विश्वास ठेवला तू त्याच्यावर, आईबापापेक्षा जास्त? अगं आम्ही काय विचार करतोय तुझ्याबद्दल, तुझं काय चाललंय, तुम्हाला जास्त कळायला लागलं का आमच्यापेक्षा? आणि तू कधीपासून ओळखते त्या पोराला?
आम्ही एकाच कॉलेजमध्ये होतो तेव्हापासून ओळखते.
बरं आहे, म्हणजे कॉलेजमध्ये ह्याच्यासाठी जाता का तुम्ही? आणि कॉलेजमध्ये म्हणजे किती दिवस ओळखत असताना ग? लय तले वर्षभर. वर्षभरात तुम्हाला आईबापापेक्षा तू जास्त जवळचा वाटला. आम्ही काय विचार करतोय तुमच्याबद्दल आणि तुमचं काय चाललंय? तुझ्यासाठी एवढे शिकायची स्वप्न बघितली मी, आणि पेपर होता ना तुमचा, पेपरपासूनच पळून गेली का? काय करायचं आता? आम्ही म्हणतोय आमच्या पोरीला चांगलं स्वतःच्या पायावर उभं करायचं, मोठं करायचं, शिकून सवरून शहाणी करायची. आणि पोरीचं
तात्या, मला माहिती आहे मी चुकीचं वागत होते, पण कळली मला माझी चूक. मी नव्हतं असं वागायला पाहिजे.
अगं चूक कळली म्हणजे काय, थोडंफार चुका सावरून येतील असं चुकावं माणसाने. तू जर पळून गेली असता तर किती त्रास झाला असता आपल्याला सगळ्यांना. माणसात तोंड दाखवायला जागा राहिली असती का? पाहुण्या रावळ्यांनी काय केलं असतं? लोक म्हणत होती पोरीचं लग्न लावून टाका, पण मी काय म्हणलं, नाही, पोरगी माझी हुशार आहे, तिला शिकवायची, तिला मोठी करायची. आपले नातेवाईक काय म्हणत होते, पोरगी मोठी झाली आता तिचं लग्न लावून द्या. पण मी त्यांना म्हणलं माझी पोरगी अभ्यासात हुशार आहे, तिला मला शिकवायची. आणि आता जर तुम्ही असले उद्योग केले तर नातेवाईक आम्हाला येड्यात नाही काढायचे का? म्हणजे तुमच्यावर विश्वास टाकणारच येडा आहे का?
का रे? हा, मला तिथं फशीलच ना, तिथं हे केलं, उ- पुढं लावलं आणि इकडं आली निघून.
अहो काय बोलताय? हा हाच होता ना तुझ्याबरोबर?
हो.
तिने तुम्हाला फसवलं हे कळतंय, पण तुम्ही घरच्यांना फसवलं हे लक्षात येतंय का तुमच्या?
घरच्यांना काय आता, ती अठरा वर्षाच्या पुढे, मी बी वीस वर्ष, एकवीस कंप्लीट झालेलं आहे माझं, मग काय कशात राहायचं कमी?
मग मोकाटच सुटले का तुम्ही?
मग काय लग्न केलं मग काय, मी तिच्या दोन वर्ष झाले आम्ही एकामेकाला ओळखितोय.
नाही, दोन वर्ष ओळखताय तुम्ही ते सगळं ठीक आहे, पण आम्ही तिला झालो वीस वर्ष ओळखतोय ना. आणि लग्न करायचं म्हणजे काय रे?
मग तुम्ही वीस वर्ष सांभाळायचं, मी आयुष्यभर सांभाळायसाठी लग्न करायला निघालो होतो, कसं निघालो होतो?
अहो तो निर्णय घ्यायला बाप भक्कम आहे तिचा, तुम्ही कशाला ताण घेताय? आणि काय कमवतो किती तू? लायकी काय तुझी?
क- क- करतोय काम मी जिथं भेटन तिथं.
काय काम करतोय?
मोटरी भरितोय.
स्वतःचं घर आहे का तुझं?
मग होईन ना कधी, काय तर घराचं काय तवा मी काय रस्ते उभा उभा करीन का काय तिला कोणाला?
आधी माणसाला स्वतःचं घर पाहिजे, स्वतःला निवारा पाहिजे, मग आपण घर बसवायचा विचार करायचा.
इथून मागं काय शहरात तसेच राहतात का बाहेरून गेलेले माणसं रेंटवर राहतात, तसं राहीन मी.
बघितलं का? राहीन करीन हेच आहे त्याचं अजून.
तुम्ही जर लग्नाचा खर्च दिला ना, असता लग्नाचा खर्च करायचं तर आम्ही कोर्टात केलं पाच दहा हजार रुपयात होतं, तेवढ्या पैशात आमचं एखादं गॅरेज होईल स्वतःच मोटर भरायचं.
मग तेच म्हणतोय मी तुला, आहे ना अजून भांडवल सुद्धा सासऱ्याकडे मागतोय तू.
नाही मागत मी.
आधी स्वतःची लायकी बनव आणि मग लग्नाचा विचार कर. काय मी काय गरीब श्रीमंत बाकी बघणारा माणूस नाहीये, पण आमच्या बरोबरीने ये आधी, आणि निदान स्वतः तेवढी धमक तरी ठेव. तू अजून म्हणतोय तुमच्याकडनं पैसे घेऊन लग्नाचे मी गॅरेज टाकलं असतं, मग तू काय करणार? काय तू काय फक्त लग्न करायला काय हिच्या बरोबर?
मग तुला एवढंच सगळं माहित होतं, तुझी तिथं निघून कसं काय आली? मग मला आधीच सांगायचं अशी पलटी आणणार आहे. मी तिथं विचारत होतो पलटी आणणार आहे का, मग त्यांनी काय विचारलं होतं तुला?
पण मग मी पण माझा विचार करू शकते ना.
काय असं ऐन टायमाला ऐन टायमाला सहाय्य झाल्यानंतर फार मध्ये तू पुढं हो म्हणून ऐन टायमाला निघून जायचं का असं?
हे बघ, तिची इच्छा नाही आता. आणि तुम्हाला जरी
नाही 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 नाही, तिच्या ही तुमच्या ना आता रक्तातच असलंय.
ते आमचं आम्ही बघून घेऊ, तुमच्या रक्तात काय ते कळलंय मला.
मग म्हणजे फसवायचं होतं मला असंच असंच फसवायचं होतं.
आणि काय
लग्न लावून देईन का मी एखाद्या दुसऱ्या बरं आता?
नाही काय करणार मग तू? म्हणजे हे असे येडेचाळे करून तू तुझ्या नातेवाईकातनं उठणार आणि आम्हाला आमच्या नातेवाईकातनं उठवणार ना? अरे थोडा विचार करा बाबा. बरं घरच्यांचा तरी विचार कर ना तुझ्या. उद्या हे जर असल्या गोष्टी केल्या तू, उद्या समज मी तुझ्यावर तक्रारच नोंदवली, काय होईल तुझं? अरे घरात सगळं उचलून नेते ना तुम्हाला, जबरदस्ती करतो काय तू पोरीवर?
मग आता आ- तुम्ही द्या लावून आमचं, आम्हाला मला करायचं लग्न.
आधी स्वतःच्या पायावर उभा राहा,
अं, मग पुन्हा दुसऱ्याच पायावर उभा आहे का मी? र- कमीन मी करतो ना, आम्ही दोघं काम, दोघं शिकलेलो इथं.
मग आधी कमव, थोडा मला एक वर्ष विचार करायला वेळ दे आणि त्यानंतर बघू मी. बरं बस, आलाय ते,
जी-
बस बस, जा पाणी बिणी आण यांना. कसं आहे नितीन, आपण एकाच गावातली. आज तुम्ही जर हे असं वागले असते तर चार लोकात किती चर्चा झाली असती.
उद्या हीच लोक परत एकदा चांगलं झाले हो म्हणतेनच ना, चांगलं झालं यांचं, करतो ना आम्ही काम.
अहो मग तसं नसतं. काय माहिती आहे का तुला, लग्न म्हणजे चार घरं जोडण्यासाठी माणसं जोडणं, नातेवाईक जोडणं असं असतं. आता तुम्ही पळून जाणार म्हणजे काय होणार? तुझ्या घरच्याची आणि माझ्या घरच्यांची भांडणं होणार, आमच्या नातेवाईकांची भांडणं होणार, तुझं नातेवाईक तुटणार आणि माझं नातेवाईक तुटणार. मग ह्या लग्नाचा काय उपयोग आहे? थोरा माणसाचे आशीर्वाद पाहिजे ना लग्नात, का असं पळून जाऊन आमचा तळतळाट घ्यायचा तुम्हाला?
मग आता
अरे हेच जर तुम्ही माझ्याकडे आले असते, मला बोलले असते, मी चार गोष्टी ज्ञानाच्या नसत्या सांगितलं तुम्हाला, नसतं व्यवस्थित समजून सांगितलं का? मला असं वाटतं माझ्या पोरीचं मनाविरुद्ध लग्न व्हावं.
आता तात्या कोणता बी धंदा करायचा म्हणजे पैसे लागते सुरुवातीला, मग हळूहळूच उभा राहतं का डायरेक्ट उभा राहीन कोणी?
पैसे लागतात ना, मग आधी कष्ट कर, भांडवल जमा कर, एखादा छोटा व्यवसाय टाक आणि खालून सुरुवात कर ना. बरं आपल्या गावात काय कमी आहे सांग बरं तू?
मग तू- मला तुम्हाला तसं मग एक दोन वर्ष वेळ द्या, जर झालो ठीक तर मग तुमच्यापर्यंत, नाही तर येणार नाही तसा.
अहो मग वेळच आहे तुमच्याकडं. मी माझ्या पोरीला बी शिक्षणासाठी पाठवली होती कॉलेजला, तिला बी वेळ दिलता ना मी तिचं भविष्य चांगलं करण्यासाठी.
ठीक आहे, तिला पोस्ट ग्रॅज्युएशन करू द्या, येईन मी.
हा, आणि आता तुम्ही पण आहे ना कामाधंद्याकडे लक्ष द्या, स्वतःची काहीतरी ओळख बनवा आणि मग याचा विचार करा. आणि हे थोरा मोठ्यांना विचारून करीत जा असलं कुठं. चालतंय.
येऊ का?
हा.